DrBabasahebAmbedkar यांची 134वी जयंती मौजे रावणगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी. उदगीर तालुक्यातील मौजे रावणगाव येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. तर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन रावणगावचे सरपंच सौ लक्ष्मीबाई हनुमंतराव पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान सर्व महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी रावणगावचे ग्रामसेवक तुकाराम वसंतराव सावरे, विश्वनाथ डोणगापुरे, भीमराव मेत्रे, गणपत सूर्यवंशी, नागनाथ डोणगापुरे, इलाई सय्यद, प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले प्राचार्य शिवाजीराव RH Milind Mani, Shantivardhak junior college Kamalnagar, Vidyasagar Kamble, Bahujan party राज्याचे कार्यकर्ते व्यंकट बर्गे, पत्रकार व्यंकट नेत्र गावकर, जाहीर सभेचे अध्यक्ष विश्वनाथ डोणगापुरे, चेअरमन शिवराज बिरगे, राहुल पाटील, कलीम सय्यद साहेब, इरफान मुर्शिद, पाशुमिया फकीर, माजी उपसरपंच शिवाजीराव हलखेडे, ज्ञानोबा ज्ञानकले तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक व लहान थोर मंडळी, बोधवाड्यातील उपासक उपासिका व बंधू भगिनी, सर्व जयंती महोत्सव समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.